वंचित बहुजन आघाडीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी राहुल गायकवाड तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी रमेश बारसकर यांची उमेदवारी जाहीर केली.
वंचित बहुजन आघाडीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी राहुल गायकवाड यांची तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी रमेश बारसकर यांची उमेदवारी जाहीर केली. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ही घोषणा केली. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानं या दोन्ही मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. सोलापूर लोकसभेसाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे काँग्रेस पक्षाला पाठिंबा देतील असं बोललं जात होतं, परंतु महाविकास आघाडीसोबत त्यांची बोलणी फिसकटल्यानं त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले. गेल्या वेळच्या निवडणुकीत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. याचा फटका काँग्रेस पक्षाला बसला होता.